तीनदा बोलायचंय, मशाल मशाल मशाल. आपली निशाणी, आपली निशाणी. निवडून निवडून येणार कोण? निवडून निवडून येणार कोण? आपली निशाणी, आपली निशाणी. उमेदवार महाविकास आघाडीचे म्हणजे सोनिया गांधी, राहुल गांधी, शरद पवार, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे ठाण्यातले लोकसभा लोकसभेचे उमेदवार लोकप्रिय राजन विचारे हे या ठिकाणी मशालीचं चिन्ह घेऊन उभे आहेत. आपल्या या भागात आपला विकास होईल, विकास होईल, झोपडीचं रूपांतर आपल्या बिल्डिंगमध्ये होईल अशा प्रकारची फसवणूक करून गेले तीस पस्तीस वर्ष सत्ता सत्तेचा लोभ भोगणारे आज त्यांना ही वेळ दाखवण्याची वेळ आलेली आहे. आणि म्हणून वीस तारखेला राजन विचारे यांच्या समोर असलेल्या मशालीच्या चिन्हासमोरचं बटन दाबून त्यांना मोठ्या मताने, अत्याधिक मताने विजय करा.